नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी विषय मराठी आहे. तर आपण मराठी या विषयातील बघा दुसरा धडा आहे संतवाणी ही कविता आहे. तर बघा, जैसा वृक्ष नेणे ही कविता आहे. तर आपण या कवितेचे आपण प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. बघा, ही कविता आहे, अतिशय अशी सोपी कविता आहे. तर आपण याची प्रश्न उत्तरे पाहूया. तर बघा, स्वाध्याय प्रश्न एक आहे, वृक्ष आणि संत यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करायचा आहे. त्यातील बघा वृक्ष आणि संत. तर पहा, वृक्ष मान अपमान जाणत नाहीत, संत निंदा स्तुती समान मानतात. तर त्यातील प्रश्न दुसरा बघा. तर बघा, दुसरा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करायचा आहे तुम्हाला. वृक्ष, घटना आणि परिणाम लिहायचे आहेत. तर आपण हा तक्ता पाहूया. तर पहा, याचे उत्तर वृक्ष दिलेला आहे. घटना बघा, वंदन केले तर त्याचा परिणाम त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसते. दो दोन दुसरं बघा, घाव घातले तर परिणाम त्याचं बघा, तोडू नका असे म्हणत नाहीत. प्रश्न तिसरा बघा, खालील विधानापैकी सत्य विधान ओळखून लिहा. बघा, अ संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. आ संतांना सन्मानाची अपेक्षा असते. ई संत निंदास्तुती समान मानत नाहीत. ई संत सुख आणि दुःख समान मानत नाहीत. तर बघा, यातील सत्यविधान आहे, लिहायचं आहे तुम्हाला सत्यविधान. अ संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. प्रश्न चौथा बघा, खालील शब्दांचे <clears throat> समानार्थी शब्द लिहायचे आहेत. बघा, वृक्ष, तर बघा वृक्षाला समानार्थी शब्द आहे. तर बघा, समानार्थी शब्द लिहायचे आहेत. त्यातील पहिला आहे बघा वृक्ष, तर त्याला समानार्थी शब्द आहे झाड, तरू. दुसरा आहे सुख, त्याला समानार्थी शब्द आहे आनंद, समाधान. तिसरा आहे सम, त्याला आहे समानार्थी शब्द त्याचा आहे समान, सारखेपणा. प्रश्न पाचवा बघा, त्यातील काव्य सौंदर्य तुम्हाला लिहायचे आहे. त्यातील पहिला बघा, अ अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती तया न म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण हा बघूया काव्य सौंदर्य हे पाहूया. तर पहा उत्तर, वृक्षाला मान अपमान याची फिकीर नसते. कुणी त्यांची पूजा केली तरीही त्यांना सुख होत नाही किंवा कोणी येऊन त्यांच्यावर तोडण्यासाठी घाव घातले तरी त्या माणसांना ते मला तोडू नका असेही म्हणत नाहीत. अशा प्रकारे वृक्षांना मान अपमान समान असतात.
त्यातील दुसरा पाहूया बघा. आ निंदास्तुती सम मानिते जे संत, पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे, या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर पहा याचे उत्तर. संत नामदेवांनी संतांची महती सांगितली आहे. संतांची कुणी निंदा केली किंवा प्रशंसा केली तरी या दोन्ही गोष्टी संतांना समान वाटतात. निंदास्तुतीने ते अजिबात विचलित होत नाहीत. त्यांचे मन निश्चल राहते. या दोन्ही गोष्टी पचवण्याच्या बाबतीत संत संपूर्ण धैर्यशील असतात, हिंमतवान असतात. निंदास्तुतीने मन डळमळू नये व विवेकशील मन ठेवावे असा महत्त्वाचा विचार या पंक्तीतून व्यक्त झाला आहे. तर पहा प्रश्न सहावा, अभिव्यक्ती लिहायची आहे तुम्हाला. अ प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमेसंदर्भातील तुमचे मत स्पष्ट करा. तर तुम्हाला याचे उत्तर लिहायचे आहे. तर आपण पाहूया. तर पहा उत्तर याचे. प्रस्तुत अभंगात संत नामदेवांनी संतांना वृक्षांची समर्पक उपमा दिली आहे. वृक्ष एका ठाई निश्चल असतात. वृक्ष उत्तर उदार वृत्तीने माणसांना पाने, फुले, फळे व सावली देतात. त्या बदल्यात ते माणसाकडून कोणतीच अपेक्षा करीत नाहीत. संत सज्जनही निरीच्छ वृत्तीने माणसांना ज्ञानदान करतात. वृक्षांची कुणी पूजा केली किंवा त्यांना तोडले तरी वृक्षांची माया कमी होत नाही. संत सज्जनही मान अपमानाच्या पलीकडे असतात. त्यांना निंदास्तुती समान असते. वृक्षाप्रमाणे सज्जनांची वृत्ती अविचल राहते. अशा प्रकारे संतांना दिलेली वृक्षाची उपमा सार्थ आहे. तर पहा त्यातील आ तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एखाद्या अभंगाविषयीची माहिती लिहा. तर बघा आपण याचे उत्तर बघूया. तर पहा उत्तर आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीच जाणावा. हा संत तुकाराम महाराजांचा अभंग मला प्रेरणादायी वाटतो. यामध्ये तुकाराम महाराजांनी परोपकाराची माहिती महती सांगितली आहे. जे पीडित लोक आहेत त्यांच्याविषयी सहानुभूती बाळगणे व त्यांना मायेने जवळ करणे, त्यांचे दुःख हरण करण्यासाठी झटणे हेच खऱ्या सज्जनाचे लक्षण आहे. अशा प्रकारे रंजल्या गांजल्या माणसांची जो मदत करतो त्यालाच देवत्व प्राप्त होते. समाजाच्या आस्थेने सेवा करणाऱ्या माणसाकडे देवपण असते. पुण्य परोपकार, पाप ते परपीडा असा उदात्त संदेश या अभंगातून मला मिळतो. तर पहा विद्यार्थ्यांनो, असा आपण ही कविता आहे संतवाणी दुसरी. तर आपण याची प्रश्नोत्तरे पाहिलेली आहेत. तर वहीमध्ये ही जशीच तशी लिहून घ्या, एकदम बरोबर उत्तरे आहेत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्या.